नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये जीवा आणि काव्याने भन्नाट प्लॅन इथे केलेला आहे. जीवा काव्याला म्हणत असतो, ह्या वर्षाचा शेवट आणि नात्याची सुरुवात ही गोडच होणार आहे आणि आपण आपल्या लग्नासाठी काहीही करायला तयार आहोत. त्यानंतर काव्यसुद्धा जीवाची साथ देत, बरोबर करेक्ट बोललायस तू आणि आता आपण आपलं मिशन चालू ठेवायचं लग्नासाठी काही पण, असं म्हणत दोघेही एकमेकांशी हात जुळवतात आणि आता काहीही झालं आपण दोघे दोघांना मिळवल्याशिवाय गप्प बसायचं नाही. जीवा इथे पार्थला खूप महत्त्वाची गोष्ट त्याला तो बसवून सांगत असतो आणि म्हणतो की मी एक महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जाणार आहे. त्यानंतर पार्थ जीवाला म्हणतो, तुला आणि काव्याला एका घरामध्ये एकत्र बघण्याची मनाची तयारी त्यांनी केलेली आहे का आणि ते हे सगळं सहन करतील का? त्यानंतर जीवा खूप छान उत्तर इथे पार्थला देतो, कारण तसं काहीच होणार नाही, मी आणि काव्या तुम्हा दोघांना त्रास होईल असं काहीही वागणार नाही. तर इथे जीवा आणि काव्याने दोघांनीही ठरवलेलं आहे की आपल्या जोडीदारांना आपण आपल्या आयुष्यात पुन्हा एकदा घेऊन यायचं आहे आणि त्यांच्या मनातला कडवटपणा घालवायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.